Hello, KV's good life या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते. अगोदर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ ॲक्च्युली कालचाच आहे, पण ठरवलं होतं की मी कालचं आणि आजचं मॉर्निंगचं शेड्यूल पूर्ण रुटीन आहे ते एकत्रित करून अपलोड करायचं, कारण इतका लोड होता की त्या लोडमध्ये ते एडिटिंग करून वगैरे बोलून वगैरे टाकायचं म्हणजे खूप वेळ जाणार होता आणि तेवढा वेळ नव्हता, कारण हळदी कुंकूचा पण कार्यक्रम होता. सगळे लेडीज इकडं तिकडं प्रत्येकांच्या घरी हळदी कुंकूला बोलवत होते, त्यामुळं खूप वेळ झाला होता आणि मुळात प्रेशरही खूप होतं, कारण ते काय होतं प्रेशर ते मी पुढं सांगते. पण संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठून आवरून लवकर साडी नेसली मी त्या दिवशी आणि पहिला म्हटलं की देवपूजा वगैरे सगळं नीटनेटकं ठेवायचं, आवरायचं, सुगड पूजून घ्यायची. आणि ही पूजत असताना मला आमच्या सासूबाईंची खूप आठवण येत होती, कारण गेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी त्या आमच्यासोबत होत्या, पण या मकर संक्रांतीला त्या आमच्यापासून लांब आहेत. त्यांची खूप आठवण यायला लागली होती. त्या आठवणीसोबतच मी आपली तयारी करत होती. सकाळपासून मला थोडंसं जाणवतच होतं की सासूबाई आमच्यामध्ये नाही आहेत. मग संक्रांतीच्या ह्याच्यामध्ये मी त्यांची सुगड घेतली, माझीही, अशा दोघींची सुगड मी पूजून घेतल्या. पूजल्यानंतर मग मी बाकीच्या तयारीला लागली होती. सुगड पूजून घेतली, देवाची पूजा करून घेतली. सगळ्या गोष्टी पटपट आवरणं गरजेचंच होतं, कारण वेळही तेवढा कमीच होता, कारण सगळं घरातलंही आवरायचं होतं, मुलंही आज घरी होती, सुट्टी होती, सगळा पसारा पडला होता, आवरायची चालू केलं होतं मी आवरायला. मग मुलं म्हटले आम्हाला पतंग खेळायचं आहे.
पाणी पाहिजे.
पतंग तर नव्हता, जाऊन त्या दोघांनी पतंग घेऊन आले. ते घेत असताना त्यांच्या आवडीनिवडी होत्या की जे त्यांना कार्टून आवडतं त्याच कार्टूनचे चित्र असणारे पतंग त्या दोघांनी घेतली होती.
कुठला कुणी कुणी घेतला? हा कुठला पिकाशो?
आणि हेड ऑफ आमच्या घरातला
सिंचाला.
सिंचन.
परी हा आमच्या घरातला हेड ऑफ असतो. का काय घ्यायचं कुठलं घ्यायचं ते तिच्या तिच्या पसंतीनेच तिला घ्यायचं असतं. ते जाऊन घेऊन आले.
हे हे आणि डोरेमॉन.
कोणता पतंग कोणाचा आहे तिनं सांगितलं. खेळायला मात्र काही तिला येतच नव्हतं,
किती रुपयाला भेटले हे काईट?
700.
ए,
पण तरी तिला ते पाहिजेच होतं. मी भैयाकडून शिकून घेईन म्हटली, चालेल म्हटलं.
नाही ग, मला आणि पतंगचा दोरीच भेटल्या.
दोरी भेटली नाही काय? दोरीच असते पतंगला, पण तुला उडवायला कुठं येतं?
आणि ती येत आहे ना.
येत नाही. मला काय माहिती आता, कधी उडवलेलं तर काय मी बघितलं नाही.
अगं ती आम्हाला पाणी पाहिजे.
चल.
येत नसलं तरी मला येतंय असं असतं तिचं. मग तिच्यासोबत थोडा वेळ घालवला, तिला पाणी दिलं, खेळायला पाठवलं. सगळं साहित्य बाहेर नेऊन ठेवलं. म्हटलं तर किचन पहिला साफसफाई करून घ्यायची. भांडी घासायला ठेवली बाहेर, पोछा लावून घेतला पटपट, सगळा रूम वगैरे आवरून झाडू लावून पोछा लावून घेतला. मग म्हटलं आता भांड्यावरती पण ताव मारायला लागतो आणि भांडी भरपूर सकाळपासून भांडी पडलेली होती, ती भरपूर होती, ती भांडीही घासून घ्यायची होती. आणि भांडी घासत असताना आणि प्रेशर होतंच की बायका आता एवढ्यात आवरतील येतील, आपली काही कामं आवरलेली नाहीत, अजून आपण साडी नेसलेली नाही आहे, असं चालूच होतं. ते करत करत भांडी आवरून घेतली. भांडी घासूनच म्हटलं की 5पर्यंत आपलं बाकीच्या गोष्टी आवरून होतात, म्हणून मी ते आवरलं. तिथून मग आमच्या शेजारी जे आहेत त्यांच्या घरी हळदी कुंकू होतं, साडी वगैरे नेसली, त्यांच्याच घरी जाऊन हळदी कुंकू वगैरे केलं. त्यांनी बघा अशा प्रकारे ते सुकड वगैरे लावून हळदी कुंकूची तयारी केली होती. वाण वगैरे त्यांनी आणून ठेवले होते देण्यासाठी.
हे तरी असं कम्युनिकेशन डबल होणार आहे.
होय होय होय.
दोघीच्या थोड्या गप्पा चालू होत्या, फोटोशूट थोडं केलं आणि अशा प्रकारे संक्रांतीचा दिवस घालवला. दुसऱ्या दिवशी सकाळचं प्रेशर म्हणजे मुलांना आवरायचं, त्यांचे डबे वगैरे तयार करणं वगैरे चालू होतं. तेवढ्यात भाऊ आला होता. भाऊ आल्यावरती मला थोडंसं बरं वाटलं की आता कारण वेळ झाला आहे, रिक्षा तर जाईल, आता सोडायचं कोण, म्हणजे तो आलाय म्हणजे थोडा वेळ त्याला थांबवून घेता येतंय, पटपट आवरायचं आणि त्याच्यासोबत गाडीवर सोडायचं असं प्लॅन केला मी. मग परी काय आमची आवरत नव्हती, त्यालाही कॅन्टीनला जायचं होतं. मग तो म्हटला दीदी मी हिची केस वगैरे विंचरतो. ती काय केसाला हात लावू देतच नाही, पण तरी जबरदस्तीनं त्याने घेऊन केस विंचरायला चालू केले.
या प्रकारे मामा भांचीची
सुट्टीवर आलाय तो. आल्यानंतर तो भाचा भाची यांच्यासोबत चांगला आनंद घेतो. त्यांचं किडिंग वगैरे करणं प्रकार खूप जोरात असतात.
या प्रकारे मामा भाचीची भांडणं चालू.
त्याचं आणि माझ्या मुलाचं काही पटत नाही, सारखं दोघं एकमेकाला काही ना काही बोलत असतात. चहा पित असताना त्यांचं आपलं बिस्किटावरूनही चाललं होतं. तो त्याच्याकडून बिस्किट घेत होता आणि तो म्हणत होता की मामा तू काही सुधरत नाहीस आता. ते एकमेकांचे बोलणं वगैरे छान वाटत होतं की बाबा बॉन्डिंग छान आहे यांच्यामध्ये. खूप वेळ त्यांचं किडिंग ऐकत होते. मी म्हटलं मी रेकॉर्ड करून घेणार आणि ते यूट्यूबवरती टाकणार आहे, बघा काय काय म्हणतात सगळे. तरीही त्यांनी काय ऐकत नव्हते, त्यांचं आपलं चालूच होतं. पराजिकाला घड्याळ येत नाही, ती म्हणत होती अरे आवरा की लवकर, 3 वाजलेत. वाजलेत ॲक्च्युली 9, पण तिचं चालू होतं 3 वाजलेत, कारण अगोदर तिला आवरण्यासाठी खूप काही बोलत होते आणि ह्या दोघांच्या गप्पा चालू होत्या ना, त्यामुळं ती म्हणत होती की आवरा की लवकर. त्या दोघांच्या अशा गप्पा झाल्या. मग आवरून मुलांना शाळेत पाठवलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.